दख्खनचा राजाचं शाही नवरात्र कालपासून सुरू झालं. या नवरात्रामध्ये देवाला नैवेद्य दाखवतात की नाही याबद्दल बऱ्याच भाविकांच्या मनामध्ये शंका कुशंका आहेत. तर नवरात्रामध्ये दख्खनच्या राजाला एरवी तीन ताटातून नैवेद्य अर्पण केला जातो, परंतु नवरात्रामध्ये दख्खनच्या राजाला पाच ताटातून नैवेद्य अर्पण केला जातो. याचं कारण अगदी प्राचीन कालापासून ते अलीकडच्या संस्थान कालापर्यंत नवरात्रामध्ये अगदी ग्वाल्हेरच्या राजघराण्याकडून नऊ दिवस अन्नछत्र आणि सदावर्त चालू असायचं आणि पंक्तीच्या पंक्ती दररोज जेवून उठायच्या. त्यामुळं आजसुद्धा ग्वाल्हेर संस्थान आणि देवस्थानाकडून स्त्रीना नैवेद्य अर्पण केला जातो. या नैवेद्याचं वैशिष्ट्य असं, प्रत्येक ताटामध्ये असणारं मिष्टान्न आणि पंचपक्वान्न हे वेगवेगळं असतं. हे या निवेदाचं वैशिष्ट्य आहे. थोडंसं या देवाबद्दल सांगायचं झालं तर या देवाला अगदी प्राचीन काळापासून बापदेव असं एक संबोधन आहे. त्यामुळं नवरात्रामध्ये सुद्धा या देवाला नैवेद्य अर्पण करतात, अगदी नारळसुद्धा फोडतात. त्यामुळे इतर ठिकाणी ज्या गोष्टींना मनाई आहे किंवा प्रत्यवाय आहे अशा गोष्टी इथं चालू असतात. त्यामुळं भाविकांनी मनामध्ये कोणतेही शंका कुशंका न ठेवता ते देवाला नैवेद्य अर्पण करू शकतील. पण अडचण अशी आहे की भाविकांचं नवरात्र असल्यामुळे ते प्रसाद घेऊ शकत नाहीत, म्हणून काही भाविक या नवरात्रामध्ये नैवेद्य अर्पण करत नाहीत. तेव्हा यासाठी आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, नैवेद्याची पाच ताटं पुजारी देवासाठी घेऊन चाललेत आणि तो नैवेद्य देवाला अगदी विधिवत अर्पण करत आहेत. धन्यवाद.